एक, दोन, तीन, चार, पाच, छे, छान, शाबास, सात, हनवटी टेकवा, आठ, नऊ, 10, 11, 12.
इंग्रजी साहित्य पेटीतील हा बॉक्स मी बाहेर काढला आहे. या बॉक्समधील साहित्य आज आपण बघूया. या पेटीमधील साहित्य कसं हाताळावं यासाठी पुस्तिका दिलेली आहे. 32 नंबरच्या साहित्यामध्ये स्लाईड अँड ट्रिप्स दिलेले आहेत. विद्यार्थी सेंटेन्स तयार करतो व सेंटेन्सचे वाचन करतो. Learning outcome: the learn use meaningful short sentence in English. शब्दाच्या पट्ट्या दिलेल्या आहेत, त्या जोडायच्या आहेत. तर बघा कोण जोड. वाच बाई, जोरात वाच.
This is the car.
शाबास. हा, आयुष.
I don't like sugar. Look at the book.
याच बॉक्समधील हे दुसरं साहित्य मॅजिक ऑफ नंबर्स. विद्यार्थी मॅजिक ऑफ नंबरचे निरीक्षण करून विविध नंबर ओळखण्याचा प्रयत्न करतो व नंबरचे वाचन करतो.
चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल, छू लेंगे हम आसमान को, छू लेंगे हम आसमान को, आज नहीं तो कल. चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल रे साथी चल, चल पढ़ने को चल.